नमस्कार. बघा, जर पॉलिटीचे आर्टिकल्स तुम्हाला खूप वेळेस वाचूनही पाठ होत नसतील, वाचून वाचून कंटाळा आला असेल, बोर झाला असेल, मात्र ते आर्टिकल्स पाठ होत नसतील, तर आता टेन्शन घ्यायचं काम नाही, कारण मी तुमच्यासाठी एक रामबाण उपाय घेऊन आलेलो आहे. तो असा की आपण पॉलिटीचे कलम एक पासून ते तीनशे साठपर्यंत संपूर्ण आर्टिकल्सची tricks paid P D F बनवलेली आहे. ही जर पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर तुम्ही चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करून ती पेड पी डी एफ विकत घेऊ शकता. अत्यंत रिजनेबल दर आपण त्यासाठी ठेवलेला आहे. तसेच भरपूर लोकांच्या छान छान कमेंट त्यासाठी आपल्याला येत आहेत, त्याचा मी तुम्हाला काही एक डेमो दाखवतो. बघा, येथे काल रात्री एका ताईने कमेंट केली होती. बघा, त्या राईने ताईने रात्री बारा अठ्ठेचाळीसला आपला यूट्यूबवरील व्हिडिओ पाहिला होता. तर ती काय म्हणत आहे, नमस्कार सर, यूट्यूबला व्हिडिओ बघितले, खूप छान वाटलं, tricks मस्त आहेत, असं ती ताईचं म्हणणं आहे. व्हॉट्सअपला कमेंट केली होती त्या ताईने व्हिडिओ पाहून, कारण आपण जे नंबर दिलेला आहे त्या नंबरवर ज्यांना ते आवडतं ते कमेंट करतात. आणि पी डी एफ कितीला आहे असं तिने विचारलेलं आहे. मी तिला पी डी एफची किंमत सांगितलेली आहे आणि तिने दुसऱ्या दिवशी ती पी डी एफ विकत घेतलेली आहे. तुम्ही पण अशी पी डी एफ विकत घेऊन चांगल्या दिशेने जाऊ शकता, म्हणजे तुम्हाला जास्त टेन्शन येणार नाही. तर चला आता मी तुम्हाला राष्ट्रपतीच्या कलमांचा काही डेमो दाखवतो. तर बघा, राष्ट्रपती आर्टिकल्स, राष्ट्रपती कलमे हे कलम बावन्न ते बासष्ट दरम्यान राष्ट्रपती संबंधी कलम दिलेले आहेत. तर आता तुम्हाला काही डेमो दाखवतो. तर बघा, कलम बावन्न आहे, भारतासाठी एक राष्ट्रपती असेल. कलम बावन्न काय आहे, भारतासाठी एक राष्ट्रपती असेल असं सांगितण्यात आलेले आहे. तर याची ट्रिक अशी लक्षात ठेवू आपण की भारतासाठी एक ब्राह्मण समाजाचा राष्ट्रपती असेल, भारतासाठी एक बावन्ननुसार एक भारतासाठी ब्राह्मण समाजाचा राष्ट्रपती असेल, अशी आपण ट्रिक केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल ब्राह्मणच का? कारण त्याचं कारण असं आहे की बावन्न ब्राह्मण, बावन्न ब्राह्मण, बावन्न ब्राह्मण असा यमक जुळतो. बघा, या बावनला जर देवनागरी लिपीत लिहिलं तर असं बावन्न होतं, मग बावन्न ब्राह्मण, बावन्न ब्राह्मण असा तो यमक जुळतो. मग तशी आपण ट्रिक केलेली आहे, भारतासाठी एक ब्राह्मण समाजाचा राष्ट्रपती असेल. तो कोणत्याही समाजाचा असो, आपल्याला काही घेणदेण नाही, फक्त आपल्याला आर्टिकल्स लक्षात ठेवायचे आहे. फक्त आपल्याला इमॅजिन करायचं आहे की तो व्यक्ती, म्हणजे तो राष्ट्रपती पदावरील व्यक्ती ही ब्राह्मण समाजाची आहे. एवढं आपल्याला आर्टिकल लक्षात ठेवण्यासाठी आपल्याला तेवढं करायचं आहे. बाकी आपल्याला जास्त भानगडीत पडायची गरज नाही, एवढं ते सोपं आहे.
त्यानंतर आणखी काही दाखवतो. त्रेपन्नमध्ये बघा, राष्ट्रपती तिन्ही संरक्षण दलाचे सरसेनापती असतील असं त्रेपन्नमध्ये सांगितलेलं आहे. त्याची पण एक छोटीशी ट्रिक केलेली आहे आपण. बघा, या त्रेपन्न सबकलम दोनमध्ये जर सांगितलेलं आहे की ते सरसेनापती असतील. तर बघा, शेवटचे जर दोन अंक जोडले त्रेपन्न सबकलम दोनचे तर ते होते बत्तीस, ते होतात बत्तीस. तर असं ट्रिक केलेली आहे की सरसेनापती या ना नात्याने राष्ट्रपती हे दुश्मनाचे बत्तीसला बत्तीस दात पाडतील किंवा बत्तीसला बत्तीस दात पाडा असं ते त्यांच्या सैन्याला आदेश देतील. दुश्मनाचे बत्तीसला बत्तीस दात पाडा असं सैन्याला आदेश ते देतील. त्यानंतर चोपन्न आणि पंचावन्न दोन्ही निव निवडणुकीसंबंधी आहेत. मात्र याच्यामध्ये थोडंसं कन्फ्यूज होऊ नका. पंचावन्नमध्ये निवडणूक पद्धत दिलेली आहे. फक्त पद्धत शब्द ॲड झाला तर ते कलम पंचावन्न राहतं आणि नुसतं निवडणूक असेल तर ते कलम चोपन्न राहतं, एवढं लक्षात ठेवा. आणि ही जी पद्धत घेतलेली आपण राष्ट्रपती निवडण्याची पद्धत ही आपण आयर्लंड देशाकडून घेतलेली. कोणाकडून? आयर्लंड देशाकडून. त्यानंतर कलम छप्पन आहे बघा, कलम छप्पन आहे राष्ट्रपतीचा कार्यकाळ. राष्ट्रपतीचा कार्यकाळ तर याची ट्रिक काय केलेली आहे बघा, राष्ट्रपती त्यांच्या ऑफिसचं कार्य संपलं की ते छकड्यामध्ये बसून घरी जातात. कशात बसून घरी जातात? छकड्यामध्ये. छकडामध्ये, छकडा म्हणजे काय? घोडागाडी, टांगा, टकडाक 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 असा पळत जातो बघा घोडा, टगडाक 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 असा पळतो बघा घोडा. तर याची अशी ट्रिक केलेली आहे बघा. पूर्वीच्या काळी ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस जास्त गाड्या वगैरे नव्हता, तर भारताचे पहिले राष्ट्रपती छकड्यात बसून घरी जात होते असं तुम्ही ट्रिक्सनुसार लक्षात ठेवू शकता. आता छकडा का म्हणलं मी, कारण छप्पन छकडा, छप्पन छकडा, हे बघा छप्पन आणि छकडा, छप्पन आणि छकडा असा यमक जुळतो. मग राष्ट्रपती त्यांच्या ऑफिसचा कार्यकाळ संपला की छकड्यात बसून घरी जायचे असं तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर कलम सत्तावन्न खूपच खतरनाक ट्रिक केलेली आपण कलम सत्तावन्नसाठी. तर बघा कलम सत्तावन्न काय, राष्ट्रपती पुनर्नेमणुकीस कितीही वेळा पात्र ठरतो. कलम सत्तावन्ननुसार जे भारताचे राष्ट्रपती ते परत कितीही वेळा निवडून येण्यासाठी पात्र ठरतात असं कसे सांगितलेलं आहे, असं कलम सत्तावन्नमध्ये सांगितलेले आहे. तर याची ट्रिक काय केलेली आहे बघा, भारतीय स्त्रिया म्हणतात की मला सात जन्म हाच पती पाहिजे. भारतीय स्त्रिया काय म्हणतात की मला सात जन्म एकच पती पाहिजे, म्हणजे मला परत परत तोच पती पाहिजे असं भारतीय स्त्रिया म्हणतात. म्हणून भारतीय राष्ट्रपती परत परत निवडून येऊ शकतात कलम सत्तावन्ननुसार, असं तुम्ही लक्षात ठेवा. भारतीय स्त्रिया सात जन्म म्हणजे सत्तावन्नमध्ये काय आहे, शेवटी सात आहे असं तुम्ही ते लक्षात ठेवू शकता. भारतीय स्त्रियांच्या तर बघा आता मुलींना तर हे सत कलम सत्तावन्न कधीच विसरणार नाही. कलम सत्तावन्न मुली कधीच विसरणार नाही आणि ज्यांचं लग्न झालेलं आहे त्या तर विसरणारच नाही. <clears throat> मात्र त्यांना तो न पती सात जन्म नको असेल तर त्या विसरून जातील, काय अडचण नाही. कारण पती जर खराब असेल तर त्याच्यासोबत सात जन्म राहून काय फायदा.
त्यानंतर बघा कलम अठ्ठावन्न, राष्ट्रपतीच्या पात्रता आणि अर्हता. कलम अठ्ठावन्न काय? राष्ट्रपतीच्या पात्रता आणि अर्हता. बघा याची ट्रिक काय केलेली आहे आपण की आठवलेंमध्ये राष्ट्रपती होण्याची पात्रता आहे असं आठवले म्हणले. आठवले म्हणले की मला पुढच्या वेळेस मला राष्ट्रपती बनवा, कारण माझ्यामध्ये ती पात्रता आहे, त्यामुळे तुम्ही मला राष्ट्रपती बनवा, राष्ट्रपती तुम्ही मला बनवायला काही हरकत नाही असं आठवले म्हणले. आता आठवलेच का म्हणलं मी, कारण बघा अठ्ठावन्न आणि आठवले, अठ्ठावन्न आठवले, बघा अठ्ठावन्न आठवले, अठ्ठावन्न आठवले, अठ्ठावन्न आठवले, अठ्ठावन्न आठवले, अठ्ठावन्न आठवले असा यमक जुळतो जुळतो जुळतो. त्यानंतर साठ पाहू, एकोणसाठ महत्त्वाचं नाही, साठ आहे राष्ट्रपतीची शपथ. हे शेवटचं कलम बस. राष्ट्रपतीला शपथ कोण देतात तर सरन्यायाधीश. राष्ट्रपतीला शपथ कोण देतात तर सरन्यायाधीश हे राष्ट्रपतीला शपथ देतात. राष्ट्रपतीला शपथ कोण देतात तर सरन्यायाधीश, भारताचे सरन्यायाधीश किंवा ते नसतील तर ज्येष्ठतम न्यायाधीश हे राष्ट्रपतीला शपथ देतात. तर कसं लक्षात ठेवायचं? ओथ, ओथ लक्षात ठेवा, एकतर ओथ लक्षात ठेवा किंवा दुसरी एक ट्रिक सांगतो. भारताच्या राष्ट्रपती जे भारताचे जे पहिले राष्ट्रपती होते त्यांनी शपथ कुठे घेतली तर लाल किल्ल्यावर घेतली. लाल किल्ला म्हणजे लाल फोर्ट, लाल फोर्ट असं लक्षात ठेवा. लाल फोर्ट इंग्रजीमध्ये किल्ल्याला काय म्हणतात? फोर्ट म्हणतात. तर लाल फोर्टवर राष्ट्रपती शपथ घेतात. किंवा असं लक्षात ठेवा, इमॅजिन करा, इमॅजिन करा की भारताचे प्रत्येक राष्ट्रपती हे दिल्लीतील लाल फोर्टवर शपथ घेतात. मग आता लाल फोर्टच का म्हणलं मी, कारण फोर्टची सुरुवात एफ ओने होते आणि एफ हा ए बी सी डीनुसार सहा नंबरला येतो आणि हा जो ओ आहे तो झिरोसारखा दिसतो. बघा मग सहा आणि त्यावर झिरो किती झाले? साठ. म्हणून कलम साठ काय? राष्ट्रपती शपथ. अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवू शकता. बघा अशा प्रकारे संपूर्ण कलमांचे tricks आपण बनवलेले आहेत. ते जर तुम्हाला जास्त ताण न घेता ह्या संपूर्ण tricks लक्षात ठेवायचं असेल तर फक्त या नंबरवर संपर्क करून चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करून ती पेड पी डी एफ तुम्हाला परचेस करायची आहे. धन्यवाद.